नमस्कार, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आपण आज राजूर या ठिकाणी, राजूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आहोत आणि आपण बघतोय की गेल्या एक 3-4 दिवसापासून राजूर या गावी कावीळची मोठी साथ पसरलेली आहे आणि त्या साथीने एका व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यूसुद्धा या ठिकाणी ओढवला आहे. यावर प्रशासनाने काळजी घ्यावी हे खरं तर सगळीकडून संकेत दिले जात आहेत, परंतु आपण पाहतोय आजही जर राजूरची जर परिस्थिती बघितली, राजूरचं जे ग्रामीण रुग्णालय आहे या ठिकाणी आजच्या मितीला जवळपास 19 रुग्ण आजही या पद्धतीने ॲडमिट आहे. जवळपास कालसुद्धा 4 ते 5 रुग्ण आणि आजही जवळपास 4 रुग्ण आज ॲडमिट झालेले आहे. म्हणजे याची संख्या वाढते आहे, परंतु जो काय प्रादुर्भाव झालेला आहे तो नक्कीच पाण्यामुळे झालेला आहे असं हे स्थानिक रहिवाशांचं या सर्वांचं या ठिकाणी म्हणणं आहे, ग्रामस्थांचं. परंतु यावर कुठंतरी प्रशासनाने काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले जे काही ग्रामस्थ आहेत आणि किंवा पेशंट आहेत, त्यांचे जे पिताश्री या ठिकाणी आहेत, जे पालक आहेत, त्यांची सुद्धा मागणी आहे की या ठिकाणी छोटे छोटे मुले आपल्याला जास्तीत जास्त पाहताना आपल्याला या ठिकाणी मिळतात, परंतु लहान मुलांचे डॉक्टर या ठिकाणी येणं तेवढंच गरजेचं आहे, कारण त्यांनी तशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी सुद्धा ही जी काही संपूर्ण परिस्थिती ही पाहिलेली आहे आणि त्यावर कुठेतरी निर्बंध, त्यावर उपाययोजना सुरू केलेल्या आहे. संपूर्ण असलेली पाण्याची टाकीचं सगळं पाणी खाली केलं आहे आणि त्यावर निर्जंतुकीकरण करून त्यावर पुन्हा एकदा नवीन पाणी सोडून आणि आज संपूर्ण राजूरमध्ये नवीन पाण्याचा पुरवठा आज केला जातोय. परंतु येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये ही साथ वाढते की काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हां? हां.
अकोले तालुक्यातील राजूर गाव हे आदिवासी भागाचं एक सेंटर प्लेस आहे. हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथं पाण्यापासून कावीळचा आजार गावात पसरला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत 150-200 पेशंट सापडले गेले. हा जवळजवळ 7-8 दिवसापासून होत आहे. अर्थात त्याच्यानंतर आरोग्य यंत्रणाही सजग झाली आहे आणि त्याबरोबर जिल्हा परिषदेचे CO येऊन गेलेत, DHO येऊन गेले, तालुका वैद्यकीय अधिकारी हे तर काम करतायत सगळे. आणि मी स्वतःही त्या हॉस्पिटलला भेट देणं किंवा त्या पाणी जिथं शुद्धीकरण केलं जातं आहे राजूरला तिथं भेट देणं असं सगळं झालं आहे. आता त्याच्यात पेशंटचा आकडा पण कमी होतो आहे.
चांगली बाब आहे. पण जे काही पेशंट आहेत त्यातले काही जास्त बिलिरुबिनचं म्हणजे कावीळचं प्रमाण वाढलेलं आहे, ते तर उपचार घेत आहे, पण आता परत तसंच होऊ नये म्हणून आम्ही तर क्लोरिनेशन केले पाण्याचं, शुद्ध पाणी कालपासून सुरू झालं आहे. पण तरीसुद्धा लोकांनी पाणी उकळून गार करून प्यावं. पाणी नुसतं गरम न करता उकळलं पाहिजे लिटरली, आणि पाणी उकळल्यानंतर गार होऊ द्या आणि ते पाणी प्यावं, असं पहिलं मी आव्हान करतो. खेड्यात पण म्हणजे याच्याबरोबर बाकीच्या ठिकाणी कुठंही महाराष्ट्रात, मी नुसतं अकोले तालुक्यापुरतं नाही सांगत, तर महाराष्ट्रात जिथं जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे किंवा अशी पाण्याची परिस्थिती तयार झाली तर तिथं सगळ्यांनी पाणी उकळून गार करून प्या जिथं स्रोत खराब आहे. आणि आरोग्य यंत्रणा म्हणून मी तर अकोले तालुक्यात सांगितलं आहे की सगळे जे स्रोत आहे पिण्याच्या पाण्याचे त्यांचं पाणी टेस्ट झालं पाहिजे, ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही, आणि तसं सगळं योग्य पाणी आहे तेच लोकांना पिण्यासाठी भेटलं पाहिजे. त्यासाठी कालच तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत, BDOंनाही सूचना दिल्या त्याच्या आधीच, आणि बाकी सगळं ठिकाणी आरोग्य यंत्रणेची जी आमची माणसं आहेत, तर उपकेंद्राला जो स्टाफ आहे तो तिथं थांबेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ तिथं थांबेल, ग्रामीण आरोग्य केंद्रात तर बाकी ग्रामीण रुग्णालयामध्ये तर बाकीचा स्टाफ आहेच. तर असं आहे, साथ नियंत्रणात आहे. आता घाबरण्याचं कारण नाही आहे. बाकी अतिरिक्त डॉक्टर्स नगरवरून पण येत आहेत आणि आहे. आज मला वाटतं 2 का 3 पेशंट सापडले, म्हणजे आता तो आकडा कमी होताना दिसतोय. आणि पाणी पण आता क्लोरिनेशन करून गावाला भेटते, पण तरीसुद्धा उन्हाळ्याचे दिवस आहे, टेम्परेचर खूप हाय आहे, 39-40पर्यंत टेम्परेचर जाते आणि ह्या काळामध्ये उन्हाला तर तुम्ही शक्यतो बाहेर पडायचं टाळा, सार्वजनिक कार्यक्रमात स्वतःची काळजी घ्या, पण बाहेर बर्फाचे गोळे, ऊसाच्या ह्याच्यात बर्फ टाकलेला किंवा असं ज्यानं आपल्याला त्रास होईल असं काही खाण्यापिण्यामध्ये घेऊ नका. आता ज्या इथं राजूरकरांनी इथे आहे तर कावीळचा जिथं प्रादुर्भाव थोडाफार आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही सगळी काळजी घेतली पाहिजे. सेल्फ मेडिकेशन म्हणजे जा मेडिकलमध्ये घ्या गोळ्या असं पण नाही केलं पाहिजे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानंच गोळ्या घेतल्या पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. आणि कावीळमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शुद्ध पाणी, तेलकट खाणं नको आणि आराम शरीराला महत्त्वाचा असतो, कारण लिव्हरच तिथं काम करताना लिव्हरला त्रास होतो, तुम्हाला ऊर्जा जी भेटायची आहे ती भेटली जात नाही. म्हणून या सगळ्या खबरदारी घ्यावी. तुम्ही सगळे जे काही समाज माध्यमं आहेत तुम्ही आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून किंवा वार्ताहरांच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम तुम्ही करतच आहे आणि मला खात्री आहे की हे तुमचं काम लोकांच्या घराघरामध्ये पोचेल आणि नक्कीच लोकांमध्ये जनजागृती होईल. धन्यवाद.
गेली 8 दिवसापासून राजूर गावामध्ये कावीळ आजाराने त्रस्त झालेल्या नागरिकांना राजूर ग्रामपंचायतच्या वतीने एक नम्र विनंती आहे की राजूर गावामध्ये जी कावीळची साथ आलेली आहे त्यामध्ये आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतीने गेली 4-5 दिवसापासून जे पाणी टाक्यांची स्वच्छता आणि बाकीचे लिकेज वगैरे दुरुस्ती करून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा कालपासून सुरळीत चालू केलेला आहे. आरोग्य विभागाचे यामध्ये विशेष सहकार्य ग्रामपंचायतीला लाभलेले आहे. त्या दृष्टीने राजूर ग्रामपंचायतीने मेडिक्लोरचे घरोघरी वाटप जवळजवळ 3000 बॉटल वाटप केलेले आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांच्या मदतीने ते वाटप अजूनही चालू आहे. तरी नागरिकांनी मेडिक्लोरचा वापर करून पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे. तसेच नगरवरून नागरगोजे साहेबांनी आज आज सरकारी दवाखान्यामध्ये 3 MD यासाठी बोलवले आहेत आणि त्यांची व्यवस्थित आपल्याला सेवा देत आहेत. आणि यासाठी आमदार साहेबांनी सरकारी दवाखान्यामध्ये व्हिजिट करून आपला जो पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे तिथे स्वतः येऊन सगळ्या चौकशा केल्या आणि नगर जिल्ह्याचे शिवसाहेबसुद्धा त्यांनी स्वतः येऊन इथं अनेक गोष्टींची तपासणी केली. त्यामध्ये त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या त्या सर्व सूचना अंमलात आणून राजूरकरांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायत इथून पुढेही करणार आहे. जे जे फिल्टर वगैरे फिल्टर आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, त्याची स्वच्छता मेडिक्लोर आणि फवारून आणि पूर्ण स्वच्छ, पूर्ण धुवून वगैरे स्वच्छ केलेले आहेत. आणि आत्ता जो काल जो अंतिम रिपोर्ट आलेला आहे तो निगेटिव्ह आलेला आहे आणि शिवसाहेबांच्या आदेशाने कालपासून राजूर गावात स्वच्छ पाणी पुरवठा सुरळीत चालू झालेला आहे. तरी राजूरकरांना एक नम्र विनंती आहे की आरोग्याच्या दृष्टीने 8 दिवस आपण पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. जर कोणाला अजून काही या कावीळची थोडी जरी लागण झाली असं वाटत असेल तर त्यांनी आरोग्य आपल्या सरकारी दवाखान्याशी संपर्क साधावा, ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. त्यांची विशेष अशी काळजी घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. आणि पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या वतीने राजूरकरांना एक नम्र विनंती करते की तुम्ही जास्त उन्हाचा तापमानाचं प्रमाण बघता बाहेरील थंड पदार्थ खाऊ नये. पेप्सी, कोल्ड्रिंक्स आणि जे काही ऊसाचे गुऱ्हाळं राजूरमध्ये चालू आहे त्यामध्ये जो बर्फ टाकला जातो तो बर्फाचा वापर कमी करावा आणि आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
रामनाथ दिघे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय राजूर. आज दिनांक 29/4/2000 रोजी ग्रामीण रुग्णालयामध्ये आत्तापर्यंत कावळीच्या साथीचे 39 रुग्ण ॲडमिट केले असून त्यापैकी 13 रुग्ण डिस्चार्ज केले आणि 7 ज्यांना गरज होती त्या रुग्णांना रेफर केले. जर कावळीची साथ आपल्याला आटोक्यात आणायची असेल तर गावातील सर्व ग्रामस्थांनी पाणी कोणतंही असो ते उकळून थंड करूनच प्यावे. बाहेरचं कुठलंही पदार्थ किंवा आईस्क्रीम असेल, बर्फाचे गोळे असतील हे खाऊ नये. मेन कारण हे आत्ता राजूर गावामध्ये जे साथ पसरले ती पाण्यामुळेच पसरलेली आहे, बाकी कोणत्याही कारणाने नाही आहे.
बरं, त्याची लक्षणं काय असतात? म्हणजे
लक्षणं पोट दुखणे, काही वेळेस मळमळ होणे, उलट्या होणे, ताप येणे, काही पेशंटला जुलाब होतात आणि डोळ्यामध्ये एकटेरच दिसतं, म्हणजे पिवळसरपणा दिसतो आणि लघवी एकदम पिवळी होते.
कावीळ होऊ नये म्हणून नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
पाणी सर्वात आधी आपल्या नागरिकांनी पाणी उकळून प्यावे आणि बाहेरचे कोणतेही उघड्यावरचे पदार्थ किंवा बर्फाचे गोळे किंवा आईस कांडी असेल ते खाऊ नये.
खरं राजूरमध्ये पहिला जो रुग्ण डिटेक्टिव्ह झाला हा किती तारखेला झाला
हो, 21 तारखेला आपल्याकडे आला पहिला रुग्ण.
आणि मग आजची परिस्थिती काय?
आज टोटल ॲडमिशन 6 केलेले आहेत. काल मी 4 ॲडमिशन केले ते नवीन, तर आज त्या मानाने थोडी कमतरता आहे पेशंटची ॲडमिशन न होण्याची.
सध्या मी त्याला अकोल्यामध्ये जो काय प्रसारमाध्यमातून आकडा समजतोय 150 रुग्ण, तर ग्रामीण रुग्णालय जे राजूर आहे याच्यामध्ये तुम्ही सांगताय की रुग्णसंख्या एवढी आहे, मग हे कसं?
हां, हो, नाही, टोटल आकडा काही आपल्याकडे जे पेशंट आपल्याकडे ॲडमिट झाले तो आपला आकडा आहे. प्रायव्हेटचे आकडे वेगळे, ते तालुका मेडिकल ऑफिसरची टीम आलेली गावामध्ये, त्या टीमने सर्व गावातील सर्वे करून तो आकडा दिलेला आहे.
आता प्रिव्हेंटिव्ह काय उपाययोजना सुरू आहे तुमच्या राजूरमध्ये?
राजूरमध्ये आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत घरोघरी सर्वे करून नागरिकांना जागृत केलं जातं. पाणी उकळून प्यावायचं सांगितलेलं जातं. बर्फाचे पदार्थ खाऊ नये यांचे सल्ले दिले जातात.
काय वाटतं, हा जो रुग्ण या ठिकाणी एक दगावला गेला आहे हा कोणत्या कारणास्तव दगावला असेल, म्हणजे त्याची साथ कुठून झाली असेल?
साथ पाण्यामुळेच झालेली.
आता नवीन जे पाणी सोडलं जात आहे सध्या, तर याच्यावरून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे जर आज जर ती संख्या वाढलेली दिसते?
तर आत्ता नवीन पाणी हे शुद्धीकरण करून टाकलेले आहे, त्याच्यामुळे रुग्णांची संख्या कमी होण्याची मला शाश्वती वाटते.
चालू होता. आम्ही काही खाजगी दवाखान्यामध्ये काही गावठी औषधं त्यांनी काही कवर झाली असं वाटलं नाही आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही काल आलो इथं, रक्त चेक केलं. डॉक्टर साहेब परत तुम्ही उद्या या, परत रिपोर्ट घेऊन आज बघितलं काय वेळ आहे, डॉक्टर साहेबांनी सांगितलं. आज आमची मुलगी आम्ही ॲडमिट केली.
कुठं राहिला आता आपण?
आम्ही इथं गावात.
काय वाटतं, तो ह्यो जो प्रादुर्भाव झाला कशामुळे होत झाला?
पाण्यामुळे जरा साहेब.
मग कुटुंबामध्ये अजून काही व्यक्ती आहेत?
मुलगी आली होती सकाळी, पण तिथं परत रिपोर्ट आज रक्त दिलं चेक करायला, उद्या रिपोर्ट येईल, त्याच्यावर अवलंबून राहील. बालरोग तज्ञ पाठवा ना इकडं, परत बारीक मुलांना.
पण तुम्हाला इथे सुविधा मिळत आहे का व्यवस्थित?
हो, मिळतात सुविधा, पण जे बालरोग तज्ञ पाहिजे ना, परत बारीकच मुलांना सर्व ह्यो आजार आहे. त्याच्याकरता आणि बारीक वरच्या.
हा आजार कशामुळे झाला आणि तुमची शासनाकडे मागणी काय?
आमच्या शासनाकडे अशी मागणी आहे की वेळोवेळी त्यांनी पाण्याचे जे टाकी ती साफ केली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. राजूरच्या ग्रामपंचायतनी, सरपंचांनी, ग्रामसेवकांनी, इथल्या तालुक्याच्या BDO साहेबांनी त्याच्यावर लक्ष देऊन चांगल्या प्रकारे जी स्वच्छता कशी राहील, जो आजार पाण्यामुळं झाला, दूषित पाण्यामुळं.